Hi everyone, welcome back to our channel. कसे आहात? आशा करते सगळे मस्त आणि मजेत असणार. आज आहे अंगारकी chaturthi, तर त्यानिमित्तच आम्ही जातोय आता dagadusheth halwai ganpati मंदिराला. संध्याकाळचे वाजले आता 7 आणि जाण्यासाठी आम्ही मेट्रोचाच निवड केलेला आहे, कारण खूप जास्त ट्रॅफिक असणार आणि रस्ते जे आहे ते डायव्हर्ट केलेले आहे, तर त्यामुळे जास्त वेळ लागला असता. तर मेट्रो बेस्ट ऑप्शन आहे दापोडी ते मंडईपर्यंत आणि मंडईनंतर थोडं चालत गेले की लगेच मंदिर येतं. आणि आपण बघू शकता की गणेशोत्सवासाठी खूप जोरात तयारी सुरू आहे. तसे आता मंगळागौरी आणि ganpati उत्सव येणार आहे आणि गर्दी भरपूर भरपूर प्रमाणात आहे. आता अगदी काही दिवसांनी आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन होणार आहे, त्यामुळे डेकोरेशनसाठी लागणारी खूप सुंदर वस्तू रिझनेबल प्राइसमध्ये येथे मिळत होत्या. तत्पूर्वी श्रावण महिन्यातील संकष्ट चतुर्थीचे व्रत असून श्रावण संकष्ट चतुर्थीला अंगारक योग जुळून आल्याने आनंद चैतन्य द्विगुणित झालेला आहे. अंगारक योग जो आहे तो श्रावणमध्ये आल्यामुळे त्याचं महत्त्व जे आहे ते कितीतरी पटीने वाढल्यामुळे येथे खूप जास्त गर्दी आता सध्या झालेली आहे. आणि आता आपल्या आवडत्या बाप्पाच्या मंदिराचं darshan झालेलं आहे. खूप सुंदर म्हणजे सुंदर नयनरम्य जे असतं ना ते दृश्य येथे दिसतंय. तसे येथे येण्याचा आमचा काही विचार नव्हता, गर्दी असल्यामुळे म्हणजे आम्हाला माहिती होतं की खूप जास्त गर्दी असणारच, पण बाप्पाने बोलवलं आणि आम्ही निघालो संध्याकाळी. कारण करता करविता तोच आहे, आपण केवळ माध्यम आहोत. हा दृष्टिकोन मनाला स्थिर ठेवतो आणि त्याच्या इच्छेप्रमाणेच आपण पुढे जात असतो. थोडं पुढे गेल्यावर अशा प्रकारे ना बाप्पाचं darshan झालेलं आहे. पॅनल लावलेला आहे, खूप मोठ्या प्रकारे ना हा पॅनल होता, तिथे त्यांना darshan दिसत होतं. म्हणजे ज्यांना बाहेरून घ्यायचं असेल तिथे बाहेरूनही घेऊ शकत होते आणि येथेही बाहेरून darshan होत होतं. मनसोक्त मन तृप्ती होईपर्यंत बाहेरचं darshan करून झालेलं आहे. आणि आता पुढे चालून गेल्यावर ना आपल्याला अशा प्रकारे लाईन मिळेल, तेथे ना darshan पास मिळते. पर पर्सन 100 रुपीज अशा प्रकारे समथिंग आहे पास. आणि येथे ना ही गर्दी जी आपण बघताय ती चप्पलसाठी लागलेली आहे, म्हणजे इथे चप्पल स्टँड आहे, त्यामुळे पण आपल्याला दुरून बघून असं वाटतं ना की आपण पैसे देऊनही आपल्याला जर क्यूमध्ये उभं राहावं लागत असेल तर का म्हणून आपण पैसे द्यावे, पण तसं नव्हतं. हे जे लोकं आहेत ते चप्पल स्टँडसाठी म्हणजे चप्पलसाठी उभे होते. सो फायनली आता आपण पोहोचलोय darshan पास घेण्यासाठी. पर पर्सन 100 रुपीज अशा प्रकारे 200 रुपयाची पास घेतली, म्हणजे एकेकाची वेगवेगळी पास, तीच आपल्याला पुढे जाऊन ना चेक करायची असते. आणि पूजेसाठी लागणारे फूल नारळही घेतले. तर चला मग आता दर्शनाला.
आज आपण ही जी गर्दी बघतोय ना, याच्या कितीतरी पटीने ना खूप जास्त गर्दी झालेली असते गणेशोत्सवाच्या वेळेस. अगदी पाय ठेवायला सुद्धा जागा मिळत नाही. पण तरीही इतकी जास्त आतुरता आहे की आपले बाप्पा कधी येणार. सो मंदिरात आलो, देवाचं darshan झालं, मन इतकं तृप्त झालं बघताना ना की काय सांगावं. खूप जास्त म्हणजे जितक्या मला क्लिप घेता आल्या तितक्या घेतलेल्या आहे मी, तेही फक्त तुमच्यासाठी. बोला ganpati baapa Morya. थोडा वेळ गाभाऱ्यात बसलो आणि बाहेर आलो आहे. आणि ह्या वर्षाची जी सजावट असणार आहे ती पद्मनाभ स्वामी मंदिर जे आहे ते केरळचं तिथली असणार आहे. darshan तर छान झालंच, पण तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तोवर स्वतःची काळजी घ्या. Take care friends and bye.